नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 13 एप्रिल 2024. आपला उन्हाळी कांदा बियाणे प्लॉट ला आपण आता 5.25 महिने, 5.5 महिने झालेले आहे. आज आपण त्याची हार्वेस्टिंग करत आहे. तरी आपण बघू शकता कांद्याची क्वालिटी हे बघू शकता आपण. आपण हे कांदा 3000 रुपये क्विंटलनं खरेदी केला होता. पंचगंगा रॉयल पिंक म्हणून ही व्हरायटी होती. हे बघू शकता आपण कलर वगैरे, कांद्याची पत्ती पण बघू शकता आपण. टिबल पत्ती कांदा या. ज्या शेतकऱ्याला बियाणे पाहिजे रॉयल पिंक पंचगंगा, त्या शेतकऱ्याने मला संपर्क करावा. आपला प्लॉट आज आपण कटिंग करण्यास सुरुवात केलेली आहे. हे बघू शकता आपण. आता थोडं राहिलेलं आहे कटिंग करायचं. हा बियाणे एक 5-6 दिवसात रेडी होऊन जाईल. ज्या शेतकऱ्याला बियाणे पाहिजे त्या शेतकऱ्याने मला संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 7387405932.